पेठवडगाव पालिकेकडून वीर शिवा काशिद यांचा अपमान, नाभिक समाजाचे प्रांतांना निवेदन. सर्वानुमते ठराव करूनही पेठवडगाव पालिकेने सदर जागेवर वीर शिवा काशिद यांच्या नावाने कमान न उभारता त्या जागी कचरा व पत्रा टाकून वीर शिवा काशिद यांचा घोर अपमान केला, असे निवेदन नाभिक समाजाच्या वतीनं प्रांत अधिकाऱ्यांना दिलं. या कृतीचा तीव्र शब्दात निषेध करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
पेठवडगाव येथील रजिस्टर नंबर 202 व 203 हे क्षेत्र नाभिक समाजाचं असून या दोन्ही नंबरमधून 17 गुंठे जागा ही माणिकनगरमध्ये जाणाऱ्या रस्त्याकरिता नाभिक समाजाने जागा दिलेली आहे व त्या नंबरमध्ये होणाऱ्या कॉलनीला वीर शिवा काशीद कॉलनी असं नाव देण्याचा ठराव नंबर 34 दिनांक 8 फेब्रुवारी 2016 नगरपालिकेने सभागृहात मंजूर करून दिलेला आहे. या घटनेला 7 वर्ष पूर्ण झाली असून तरीही ही कमान न बसवता नगरपालिका त्यावर कचरा व पत्रा टाकून वीर शिवा काशीद यांचा घोर अपमान केला जातोय. या घटनेचा नाभिक समाजाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. कचरा टाकणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी व ही कमान 202 व 203 नंबरमध्ये त्वरित बसवण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून दिला आहे. निवेदनावर संत सेना महाराज सेवा मंडळ इचलकरंजीचे अध्यक्ष सुनील इंगळे, शहर अध्यक्ष कृष्णात साळुंखे, सयाजीराव चव्हाण, बाबुराव जाधव, जयसिंग संकपाळ, प्रवीण जाधव, रवींद्र क्षीरसागर, हिंदुराव राऊत, जनार्दन सूर्यवंशी, राहुल माने, आनंदा कीर्तने, प्रमोद शिंगे, संतोष मेत्रे, सागर शिंगे, शरद घाडगे, महेश यादव व मोठ्या संख्येने नाभिक समाज बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, पेठवडगाव.